तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरातील कोठारी फैल परिसरात असलेल्या सरस्वती शिशु मंदिर आणि जी व्ही मेहता नवयुग विद्यालयाच्या शौचालयातील घाण पाणी मुख्य रस्त्यावरून सतत वाहत असते. या घाण पाण्याचे रस्त्यावर नेम नेहमी डबके साचलेले असतात. नालीतील घाण पाणी घरात शिरल्यामुळे डास आणि मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्याने या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यामुळे कोठारी फैल भागातील नागरिकांना नरक यातना भोगाव्या लागत आहेत. या भागामध्ये शासकीय विश्रामगृहे, संकटमोचन हनुमान मंदिर, शाळा, महाविद्यालय आहे. तसेच वामननगर, समता कॉलनी, हरिफैल यासह इतर भागातील हजारो नागरिक, विद्यार्थी दररोज या रस्त्यावरून ये जा करतात. परंतु या भागातील मुख्य रस्त्यावरून नेहमी घाण पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांना या घाण पाण्यातून येणे जाणे करावे लागत आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये संसर्गजन्य रोगसुद्धा उद्भवल्यामुळे परिसरातील अनेक नागरिकांना संसर्गजन्य रोगाची लागण झालेली आहे. त्यामुळे कोठारी फैल भागातील नागरिकांच्या नरकयातना दूर करण्यासाठी मुख्य प्रशासक प्रशांत शेळके यांनी तातडीने उपाययोजना करावी, अशी मागणी माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी मुख्य प्रशासक प्रशांत शेळके यांच्यासह वरिष्ठांकडे केली आहे. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.
खामगाव नगर परिषद मध्ये मुख्याधिकारी तथा मुख्य प्रशासक प्रशांत शेळके यांचा मनमानी कारभार, मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार, जनप्रतिनिधीच्या आशीर्वादानं कोणी किती तक्रारी करा, मोठ्या प्रमाणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. आता दोन अडीच महिने पहिले हा रस्ता झाला, हा रस्ता डान्सिंग रस्ता म्हणाला तरी चालेल. या रस्त्यावर जेवढेही व्हेकल तुम्ही बघाल, जेवढे व्हेकल जातात ते हे व्हेकल असे असे होत चाल-, चालतात. खड्डे हे बघा, इथं तर असे टेपर जसं लेपतो आपण त्याप्रमाणे सिमेंट लेपलेलं आहे, काय सिमेंट लेपलेलं आहे. अशी भयानक परिस्थिती या एक नाही अनेक रस्त्यांची अशी भयानक परिस्थिती आहे. म्हणजे आम्ही कोट्यावधी रुपयाची कामं करतोय असं म्हणतायत, दोनशे कोटी रुपयाची कामं खामगाव नगर परिषदवर कोट्यावधी रुपयाचा कर्ज असताना, सिमेंटचे रस्ते गरजेचे नसताना या सिमेंटच्या रस्त्याखाली मोठ्या प्रमाणावर पाईपलाईन आहे, ती पाईपलाईन जर फुटली तर त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सर्व भुर्दंड जे आहे नागरिकांना बसणार, पर्यायाने जनतेला बसणार आहे. याचप्रमाणे हा जो रस्ता आहे हा रस्ता एका साईडला गेला, या ठिकाणी म्हणजे केबल गेलेली आहे, नियोजन शून्य कारभार. या रस्त्याच्या आजूबाजूला पेवर ब्लॉक और त्या बाजूला मोठमोठ्या नाल्या. जेव्हा अंडरग्राऊंड ड्रेनेजचं प्रपोजल असताना मोठमोठ्या नाल्या बांधण्याचं काम काय, दुकानदारांना त्रास देणं. आता अतिक्रमणाची मोहीम निघाली होती, या दुकानदारांच्या बिचारांचं अतिक्रमण नसताना देखील त्यांचे शेड निर्दयीपणे त्यांनी तोडले. या रस्त्यामध्ये जवळपास या सिमेंट रस्त्याच्या एका पहिले एकशे पस्तीस कोटीच्या कामामध्ये पस्तीस कोटी रुपये कर्ज नगर परिषद कर्जबाजी बाजारी म्हणजे पर्यायाने जी जनता आहे त्यांच्यावर कर लादला जाणार आहे. आणि एवढी बे बेपर्वाई या ठिकाणी सुरू आहे, याचं सर्व विशेष ऑडिट करण्याची मी मागणी उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे केलेली आहे. कोट्यावधी रुपये खर्च केल्यानंतर देखील हा पैसा वाया जाणार आहे आणि याचा सर्व मलिदा मुख्य प्रशासक व त्याचा आका जो आहे, जो पाठीराखा आहे, ज्याच्यामुळे त्याची अपॉइंटमेंट झालेली तो, याच्यामुळे या गावामध्ये एक अंधेर नगरी चौपटराय असा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. जनतेने वारंवार तक्रारी करतात तरी काही होत नाही, अधिकारी ऐकत नाही, त्याच्यावर ज्या एजन्स्या नियुक्त केलेल्या आहेत ते कोणाचं ऐकत नाही. असाच प्रकार रस्त्याचं काम आपल्या घाटपुरी नाक्याजवळ सुरू होतं, ते कोणत्याही नियोजन शून्य काम त्यांनी केलं, लोकांच्या घरापर्यंत पाणी गेलं, घाण पाणी.
टॉयलेटचं पाणी पूर्ण आमच्या दारात, आमच्या घरात घुसते. आम्ही बरेच वेळा तिथे गेलो, कंप्लेंट केली, पण ते त्याच्यावर ते काही कारवाई करत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आजार, आमच्या मुलांना आजार होते, घरात पाणी जाते, सापं येतं, इचुकाट्या येतात. बा हमेशा हमेशा घाण पाणी राहते. पावसाळ्यामुळेच नाही, याचा बाराही महिने त्रास आहे.
कुठून येते वाहते पाणी?
सरस्वती शाळेच्या टेकडावरून आणि त्याच्या घाण टॉयलेटवरून तिथून येते. आम्ही बरेच वेळा तिथे गेलो तक्रार घेऊन, तरीही त्याच्यावर काही कारवाई झाली नाही.
टॉयलेट कुठे?
वरती आहे टेकडा.
इकडे साहेब तुम्हाला.
हे हे ते दिसायला लागलं ते.
कुठे चालू?
त्या पिवळ्या रंगाचं टॉयलेट.
ते घ्यायचं म्हटलं ना तुम्ही. आजीबाई, काय समस्या आहे तुमची? मुख्य समस्या काय आहे?
दारातून पाणी जाते, त्याच्यामुळे होते ना.
हा, याच्यामुळे काय नाही, हे पाणी आम्ही घेऊन राहायचे, दवाखान्यात जाता पण मान नाही पडत. सांगा बा मग आता काय सांगा तुम्हाला.
चांगले दोन शब्द बोला आणि चला.
कोठारी फैलात राहतो. या घाण पाणी रस्त्याहून जाते, त्याच्यातून गाड्या जातात, त्याच्यात गड्डे होतात, हे सगळं पाणी अंगणात येते, याच्याहून डास मच्छर सगळं घरात येतात, लेकरं आजारी पडतात. याच्यावर सरळ कारवाई करावी ही विनंती आहे.